रब्बी हंगामामध्ये लागवड करण्यात आलेल्या टाळकी ज्वारीचे पीक जोमाने आले असताना नांदेडच्या नायगाव तालुका परिसरामध्ये पडलेल्या बिगर मोसमी अवकाळी पावसामुळे टाळकी ज्वारीचे आणि गव्हाचे पीक धोक्यात आले आहेत.
नायगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये सुटलेला सोसाट्याचा वारा आणि पावसाच्या माऱ्यामुळे काढणीस आलेले ज्वारीचे पीक आडवे पडल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून या नुकसानीची पाहणी शासनाने करावी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कापसाच्या पिकाचे अतिपावसामुळे तर पिकाच्या फळधरणीवेळी पावसाने उघडीप दिल्याने पिकाचे उत्पन्न घटल्याचं दिसून आलं आहे. हे झालेले नुकसान रब्बी हंगामात भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये हरभरा, टाळकी ज्वारी या पिकाच्या वाणाचे मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. रब्बी हंगामातील टाळकी ज्वारीचे पीक काढणीस आलेले असताना मागील दोन दिवसांपासून पडत असलेल्या बिगर मोसमी पावसामुळे या पिकावर मोठा घाला निसर्गाने घातला असून या पावसामुळे टाळकी ज्वारीचा रंग काळवंटला जाणार असल्यामुळे योग्य भाव मिळणार नसल्याचं शेतकरी वर्गातून सांगण्यात येत आहे. तालुक्यातील शेळगाव गौरी, रातोळी, टाकळी, मांजरमसह अन्य भागात कमी जास्त पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अचानक कोसळलेल्या बिगर मोसमी पावसाच्या संकटाने घोर निराशा देखील केली असून हातातोंडाशी आलेल्या ज्वारीचा घास मातीमोल झाल्याने शेतकरी कुटुंब हवालदिल झाले आहेत. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.